नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आत्तापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजारभाव बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याच्या वकाली बारा हजार चारशे बावीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार सत्तावीस, सर्वसाधारण अठराशे एक. पुढील बाजार समिती लासलगाव येथे लाल कांद्याच्या वकाली बारा हजार नऊशे साठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला नऊशे अकरा, जास्तीत जास्त दोन हजार चोवीस, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे पंचवीस. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे लाल कांद्याच्या वकाली चौदा हजार नऊशे पन्नास क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला नऊशे, जास्तीत जास्त एकवीसशे बावन्न, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे पन्नास. पुढील बाजार समिती कळवण येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार पाचशे क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे ऐंशी, सर्वसाधारण भाव मिळाला तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती येवला येथे लाल कांद्याच्या वकाली दहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकोणावीसशे नव्वद, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती संगमनेर येथे लाल कांद्याच्या वकाली चार हजार पाचशे एक क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंचवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चांदवड येथे लाल कांद्याच्या वकाली सहा हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे पासष्ट, सर्वसाधारण भाव मिळाला दोन हजार पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मनमाड येथे लाल कांद्याच्या वकाली तीन हजार क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार नऊशे तेवीस, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास. पुढील बाजार समिती सटाणा येथे लाल कांद्याच्या वकाली पाच हजार आठशे पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला दोनशे तीस, जास्तीत जास्त भाव मिळाला एकवीसशे तीस, सर्वसाधारण भाव मिळाला सतराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे लाल कांद्याच्या वकाली एकोणीस हजार चारशे एक्केचाळीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला बावीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला अठराशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या वकाली आठ हजार बावन्न क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला आठशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंचवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे आठ हजार तीनशे एकोणनव्वद क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला एकतीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे सात हजार दोनशे नव्याण्णव क्विंटलच्या वकाली कमीत कमी भाव मिळाला पंधराशे, जास्तीत जास्त चोवीसशे, सर्वसाधारण भाव मिळाला एकोणावीसशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान. धन्यवाद.